सुटला सुटला. महाराष्ट्रातलं पहिलं विना प्रवेशवीचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सहावा सेमी पळतोय आणि ज्या सहा मध्ये दहा गाड्या वीस बैल इथं आता सगळ्याचाच कस पडायला लागणार. शेवटच्या क्षणी कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला गुरुभाईनं बाजी मारली. या फाटीचं आणि त्या बैलाचं समीकरण आहे. जवा जवा मैदान होता तवा तवा फायनलचा मानकरी ठरतो असा हा ग्रुप आहे.
या तासात आलेले अय तासात पळत येणार या बाहेरनं रॉयल ग्रुप कात्रज यांच्याकडून भोळा शंकरची सुंदर गाडी फायनल पात गेली सनीनं, त्याबद्दल सनीला एक हजारचं ऑनलाईन बक्षालय. सनी आपलं ऑनलाईन चेक करायचंय.
गड क्रमांक सेमी सात लावून घ्या. झेंडा पंच एक वरती बाळूमामा राजुरी सायबो ड्रायव्हर राजुरीकरांचा शिवा आणि सरदार. दोन वरती संग्राम अशोक कोळी नेश्वर प्रसन्न कुमारी आरवी पवार वडोली नेश्वर संकेत पाटील नेरले यांचा चिमण्या आणि प्रदीप बाळासाहेब पवार यांचा दबंग. तीन मध्ये पप्पू घाडगे विशाल घाडगे सातारोडकरांचा हरण्या आणि निखिल पवार न्यू कोपरे यांचा गुरुभाई. चार वरती केदार प्रसन्न ऋतुजा गोरख सेठ मांगडे मांगडेवाडी विनोद काका कळंबे आसनगाव.
फुटला सुटतोय.